शनिग्रह अरिष्ट निवारक 27 फूट उंच भगवान मुनिसुव्रतनाथ मूर्तीचा भव्य दिव्य मस्तकाभिषेक सोहळा 13व्या वर्षपूर्ती निमित्ताने परमपूज्य मुनिश्री अमोघ कीर्तीजी महाराज आणि परमपूज्य मुनिश्री अमर कीर्तीजी महाराज यांच्या मंगल सानिध्यात आणि आशीर्वादाने दिनांक 15, 16 आणि 17 जून 2024 रोजी श्री मुनिसुव्रतनाथ तीर्थंकरांचा 33 मंगलद्रव्यांनी महामस्ताभिषेक सोहळा मोठ्या उत्साहाने करण्याचे निश्चित केले आहे. त्याच कार्यक्रमाची ही संपूर्ण रूपरेषा. शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजता जिनाज्ञा, गुरुआज्ञा, यक्ष याक्षिणी आज्ञा, प्रतिष्ठाचार्य निमंत्रण, पंचामृत अभिषेक, शांतिधारा. सकाळी 7 वाजता ध्वजारोहण विधी. सकाळी 7:30 वाजता अंगणन्यास, सकलीकरण, इंद्रप्रतिष्ठा, मंडल प्रतिष्ठा, भगवान मुनिसुव्रतनाथ विधान. दुपारी 2 वाजता मंगलाचरण, दीप प्रज्वलन, पूज्य युगल मुनिराजांचे प्रवचन. दुपारी 3 वाजता महामस्तकाभिषेक. सायंकाळी 7 वाजता मंगल आरती, प्रश्नमंच, सांस्कृतिक कार्यक्रम. रविवार दिनांक 16 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजता मूलनायक मूर्तीचा पंचामृत अभिषेक आणि शांतिधारा. सकाळी 7 वाजता महर्षी विधान. दुपारी 2 वाजता मुनिश्रींचे प्रवचन. दुपारी 3 वाजता महामस्तकाभिषेक. सायंकाळी 7 वाजता मंगल आरती, प्रश्नमंच, सांस्कृतिक कार्यक्रम. सोमवार दिनांक 17 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजता मूलनायक मूर्तीचा पंचामृत अभिषेक, शांतिधारा. सकाळी 7 वाजता शांती हवन. दुपारी 2 वाजता मुनिश्रींचे प्रवचन. दुपारी 3 वाजता महामस्तकाभिषेक. सायंकाळी 5 वाजता सन्मान समारोह. मार्गदर्शन बालब्रह्मचारी प्रतिष्ठाचार्य पंडित दीपक उपाध्याय करमाळा, संगीतकार सुयोग पाटील दानोळे. संयोजन श्री 1008 शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर इंदापूर, फेडरेशन ऑफ हुमड जैन समाज, श्री सन्मती सेवादल बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्था, श्री वीर शासन प्रभावना ट्रस्ट मुंबई. तरी समस्त श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून धर्मलाभ घ्यावा. कार्यक्रमाचे स्थळ श्री 1008 शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर, महतीनगर, इंदापूर, महाराष्ट्र. आमंत्रक सकल जैन समाज इंदापूर, अध्यक्ष डॉक्टर श्रेणिक शहा इंदापूर. संपर्क मोबाईल 98224 54340.